कस्टर्ड बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 लिटर गाईचे दूध, तुम्ही म्हशीचे पण घेऊ शकतात. 1 लिटरला 1 वाटी व्हॅनिला कस्टर्ड पावडर, 1 वाटी साखर, डाळिंब, सफरचंद, द्राक्षे, पेरू, केळी यामध्ये तुम्हाला जे आवडत असतील ते फळं घाला. पण आता गॅस पेटवून कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये 1 लिटर दूध घालून 10 मिनटं दूध अर्ध दूध आपल्याला आटवून घ्यायचे आहे. बघा, आपले दूध आता थोडे घट्ट झालेले आहे. आता मी त्यामध्ये 1 वाटी साखर टाकते. तुम्हाला कमी जास्त साखर गोड जसं आवडत असेल तुम्ही साखर कमी पण करू शकता. आता साखर घातल्यावर 2 मिनटं उकळी आल्यावर आपण त्यामध्ये थोड्या वेळाने कस्टर्ड पावडर टाकूया. कस्टर्ड पावडर मी वाटीभर म्हणजे 50 ग्रॅम घेतलेलं आहे. ते गरम दुधामध्ये न टाकता थोडे थंड दुधामध्ये खालीच मिक्स केल्यावर मग आपल्या दुधामध्ये टाकायचे आहे, म्हणजे आपल्या कस्टर्ड पावडरच्या गाठी होत नाही. मी आता मिक्स करून घेते व्यवस्थित. सगळं व्यवस्थित झाल्यावर मग दुधामध्ये घालूया. साखर घालून आपले 2 मिनटं झालेले आहे. बघा, छान साखर विरघळलेली आहे. आपल्याला दूध जास्त आटवायचे नाही. हे बघा, कस्टर्ड पावडर मी दुधामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे, एक पण गाठ ठेवलेली नाही. आता आपण उकळत्या दुधामध्ये टाकून हलवून घेऊया. कस्टर्ड पावडरने लगेच दूध घट्ट होते. बघा किती घट्ट झाले. आता गॅस आपण लगेच बंद करायचा आहे. आपले मिश्रण याप्रमाणे तयार झालेले आहे. आता थंड झाल्यावर 2 तास फ्रीजमध्ये ठेवूया. याप्रमाणे आपले कस्टर्ड पावडर आणि दूध फ्रीजमध्ये 2 तास ठेवून एकदम गार झालेले आहे. बघा किती छान घट्ट झालेले आहे. आता आपण त्यामध्ये फ्रूट मिक्स करूया. बघा, आधी एक बाउल घ्यायचा, त्यामध्ये थोडे पेर, बारीक कापलेले केळं, द्राक्षे, सफरचंद, जास्त बारीक तुकडे करायचे नाही आहे, आणि डाळिंबाचे दाणे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि त्यावर आपण थंड तयार करून घेतलेले कस्टर्ड पावडरचं दूध घालायचे. छान असं मिक्स करून घ्यायचे. बघा, तुम्हाला किती वेगवेगळे फळं अजून मिक्स करायचे असतील तर टाकू शकतात. फक्त आंबट संत्र, मोसंब अशा आंबट वस्तू नाही घालायचे आहे. चिक्कू, काळे द्राक्षे वगैरे तुम्ही घालू शकतात. हे बघा, छान तयार झालेले. आता आपण सर्व करूया. डाळिंबाचे दाणे, सफरचंद द्या एकदम छान कलरफुल दिसत आहे. याप्रमाणे मी तिघी वाट्या भरून घेते. याप्रमाणे आपले फ्रुट कस्टर्ड तयार आहे.